खरंच कमी होतो का? जाणून घेऊया या खास रिपोर्टमधून.
लठ्ठपणा, स्थूलपणा किंवा ओबेसिटी. सध्याच्या युगात लठ्ठपणा ही सर्वात मोठी समस्या बनली आहे आणि याच समस्येमुळे डायबिटीज पासून ते हृदयविकारापर्यंत अनेक आजारांना आमंत्रण मिळतंय. पण एका डॅनिश कंपनीने लठ्ठपणावर एक रामबाण उपाय शोधल्याचा दावा केलाय. नोवो नॉर्डिक्स या डेन्मार्कच्या कंपनीने वजन कमी करणारं वेगोवी हे औषध लॉन्च केलंय.
सध्या मार्केटमध्ये ओबेसिटी म्हणजे स्थूलता कमी करण्यासाठी एक नवीन औषध अवेलेबल झालं आहे, जे इंजेक्शन फॉर्ममध्ये आहे, ज्याचं नाव आहे विगोवी. म्हणजे त्याच्यामध्ये इंजेक्टेबल सीमाग्लुटाईड आहे. हे काय काम करतं सीमाग्लुटाईड? तर तुमच्या शरीरातली चरबी कमी करण्याचा प्रयत्न करतं आणि महिन्याला जवळपास 2 ते 5 किलो वजन कमी करेल असं त्याच्या स्टडीजमध्ये प्रूव्ह झालेलं आहे.
एका आकडेवारीनुसार भारत हा लठ्ठपणाच्या समस्येने ग्रासलेला जगातला तिसरा मोठा देश आहे. जवळपास 25 कोटी नागरिक या समस्येने त्रस्त आहेत. पण वेगोवी हे औषध अशा रुग्णांसाठी दिलासा देणारं ठरू शकतं. वेगोवी हे एक प्रकारचं प्रोटीन आहे. या औषधाने भूक कमी लागते, खाण्याची इच्छा कमी होते, त्यामुळे याचा वजनावर परिणाम दिसून येतो. 0.25 मिलीग्रॅम पासून 1 मिलीग्रॅम या प्रमाणात या औषधाचे डोस उपलब्ध आहेत. पण याच्या किमती मात्र सर्वसामान्यांना परवडणाऱ्या नाहीत. 17,000पासून ते 26,000पर्यंत प्रति डोस या औषधाची किंमत आहे आणि महत्वाचं म्हणजे यासाठी डॉक्टरांचे प्रिस्क्रिप्शन अनिवार्य असेल. त्यामुळे हे औषध खरंच भारतीयांचा लठ्ठपणा दूर करण्यास मदत करणार का? ब्युरो रिपोर्ट, एबीपी माझा.
आणि.